बाबतीमध्ये मी सकाळी देखील ले, संवेदना व्यक्त केल्या आणि ही दुःखद घटना आहे त्यामध्ये जे जखमी आहेत ते एक गवळी आणि मोरे नावाचे दोन पेशंट जे इथे आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये त्यांची ते आउट ऑफ डेंजर आहे डॉक्टरांशी देखील माझं बोलणं झालं आणि एकाच्या डोक्यात म्हणजे मार लागल्यामुळे मेंदूला में मार लागला ला। आहे आणि त्यावर देखील ट्रीटमेंट उपचार सुरू आहे दुसरा जो आहे गवळी त्याच्यावरही उपचार सुरू आहे आता सध्या तरी प्रकृती त्यांची गंभीर आहे परंतु डॉक्टर जास्तीत जास्त चांगले उपचार त्यावर करतायत आणि डॉक्टरांना देखील विश्वास आहे की हे दोन्ही पेशंट जे आहेत त्यांना चांगली चांगली ट्रीटमेंट देऊन त्यांना बरं करणं अशा प्रकारच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि त्यावर बेस्ट बेस्ट चांगले ट्रीटमेंट त्या ठिकाणी चांगले उपचार या ठिकाणी होत आहेत त्यामुळे मला वाटतं एक आपल्याला आणखी एक अठ्ठेचाळीस तास बहात्तर तास आ, हे जो काय हा पिरियड आहे हा क्रुशल पिरियड आहे आणि त्यामध्ये जे जे काही आवश्यक उपचार आहेत ते ज्युपिटरमध्ये इथे होतात आणि दुसरी गोष्ट रेल्वे मंत्र्यांशी पण तुम्ही संवाद साधला रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांच्याशी मी बोललो त्यांनी देखील सकाळी दुःख व्यक्त केलं आताही झालेली घटना अतिशय दुःखद आहे आणि त्यांनी देखील संवेदना व्यक्त केलेल्या आहेत आणि हा जो कर्वेचर आहे या कर्वेचरवर त्यांचे लोक तिथे काम लो लो करत आहेत एक्झामिन करत आहेत की कशामुळे असा हा अपघात झाला आणि मला वाटतं अपघाताचं जे काही कारण असेल की अपघात पुन्हा होऊ नये यासाठी स्वतः रेल्वेमंत्री आणि त्यांची सगळी टीम अतिशय सिरियसली आ, काम करते आणि त्याचबरोबर त्यांना मी ही विनंती केली की के ज्या आपल्या फ्रिक्वेन्सी आहे ज्या ट्रेन्स आहेत सर्व्हिस सर्विसेस ज्या आहेत त्याच्यात देखील आपल्याला वाढ कशी करता येईल बाबतीमध्ये देखील ते काम करतायत आणि त्याचबरोबर त्यांनी जे जे प, आ, स्वयंचलित दरवाजाचा जे काही कॉन्सेप्ट होता ऑटोमॅटिक दरवाज्यांचा यावर देखील त्यांची रेल्वेची टीम काम करते आहे आणि जवळपास दो दोनशे एकोणचाळीस ए सी गाड्या या ठिकाणी या दरवाजाच्या ज्याला दरवाजा आहेत त्या गाड्या देखील तयार होत आहेत असं ते म्हणाले आणि ज्या आता लोकल ट्रेन्स आहेत या लोकल ट्रेन्सला देखील आपण स्वयंचलित दरवाजे कसे लावू शकतो आणि त्याच्यामध्ये सफोकेशन होणार नाही या बाबतीमध्ये देखील व्हेंटिलेशन आणि या सर्व बाबींवर रेल्वेचे अधिकारी जे काही टेक्निकल टीम आहे ती काम करते आणि त्याचबरोबर जे पाचवा आणि सहावा ट्रॅक जो वाढवण्याच्या संदर्भात देखील रेल्वे आ, विभाग जो आहे तो गांभीर्याने काम करतो जेणेकरून ट्रेन्स वाढतील आणि फ्रिक्वेन्सी वाढेल लोकांना त्याचा त्याच्यामधून दिलासा मिळेल आणि म्हणून रेल्वे मंत्री स्वतः या विषयाला घेऊन आजच्या दुर्घटनेला घेऊन फार चिंताग्रस्त आहेत आणि ते स्वतः त्यामध्ये लक्ष घालून पुढील कारवाई करता फुटबॉल वरती लोकं उभी हो। होती आणि म्हणून अपघात झाला मात्र काही व्हिडिओ असे समोर आले आहेत ज्यामध्ये दोन ट्रेन एकमेकांना घासल्याचं दिसतंय तर त्या संदर्भात आपलं काही प्रशासनाशी बोलणं झालंय का त्यांचं काही या बाबतीमध्ये ते चौकशी आता करतायत त्यांची सगळी टीम तिकडे त्या स्पॉटला देखील आहे आणि कर्वेचर जो आहे त्या ठिकाणी देखील ते तपासत आहेत आणि एकंदरीत पूर्णपणे या सर्व बाबी तपासल्यानंतरच त्याच्यावर बोलणं उचित होईल परंतु पुन्हा दुर्घटना होऊ नये यावर मात्र रेल्वे गांभीर्याने काम करते रेल्वे जी आर पी जवानाचा देखील मृत्यू झालेला आहे हो आता चार लोक त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला आहे आणि इथे दोन आहेत शिवाजी हॉस्पिटल छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये देखील काही त्यांची देखील मी सकाळीच तिथे मी जेव्हा रायगडला होतो त्याचवेळी बरोबर बोलून बोलूँ ट्रीटमेंट उपचार जे हैं व्यवस्थित फोकस करा अशा देखी सूचना भी दिल सरकार मदद जाहिर हो मदद जाहिर के लिए है ना पांच लाख रुपये सरकार के आज जो आज जो मुमरा स्टेशन के बाहर आगे जो ट्रेन एक्सीडेंट हुआ है वो बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है और इसके बारे में सभी लोगों ने दुख व्यक्त किया मैं भी दुख व्यक्त करता हूँ ये दुखद घटना है ये दुर्भाग्यपूर्ण है ये जो मृतक है उनके परिवार का है कि दुख में हम शामिल हैं और मैं संवेदना भी सुबह ही व्यक्त की हुई है और जो लोग घायल हैं अभी ये गौड़ी और मोरे यहाँ पर जो उनका उपचार हो रहा है ट्रीटमेंट हो रही है तो डॉक्टर से भी बात मैंने की है और उनके ऊपर जितना अच्छे से अच्छा ट्रीटमेंट जो भी आवश्यक है वो सब ट्रीटमेंट यहाँ पर हो रही है आ, मुझे विश्वास है कि ये इसमें से ये दोनों लोग ठीक हो जाएंगे और उसमें कुछ भी खामियाँ नहीं रहेगी ऐसी उम्मीद है और निश्चित रूप से जो शिवाजी हॉस्पिटल में है उनके ऊपर भी ट्रीटमेंट हो रही है मैंने सुबह ही वहाँ के डॉक्टर बात की और उनकी ट्रीटमेंट भी बराबर सर रेलवे की तरफ से क्या टेक्निकल एडवांसमेंट्स किए जाएंगे क्योंकि कर्वेचर का एक विषय है। हाँ जो मैं खुद अभी रेल मंत्री हमारे अश्विनी वैष्णव जी उनसे मैंने बात की है और जो कर्वेचर की बात है वार डिस्टेंस की बात है उसके ऊपर रेलवे की अधिकारी जो है वो टेक्निकल टीम काम कर रही है ये दोबारा ऐसा हादसा ना हो इसके ऊपर सीरियसली वो लोग काम कर रहे हैं और इसके आगे मैंने कहा कि फ्रिक्वेंसी कैसे बढ़ाई जा सकती है और इसके बाद ऐसा ऐसी दुर्घटना फिर ना हो इसलिए आ, हमें क्या करना चाहिए तो आ, जो रेलवे कर रही है रेलवे मंत्री जी ने कहा है कि आ, जो ऑटोमेटिक जो डोर है ऑटोमेटिक डोर जो है वो भी उसके ऊपर काम करे क्योंकि तो वो लगाने के बाद सफोकेशन ना हो वेंटिलेशन रहे उसमें उसके ऊपर वो काम करें फिफ्थ और सिक्स लेन जो है उसको एक्सपांड करना उसके ऊपर भी रेलवे का काम शुरू है और जो फ्रीक्वेंसी बढ़ाने की जो बात है उस पर भी रेलवे काम कर रही है और निश्चित तौर पर रेलवे इस दुर्घटना को लेकर काफ़ी गंभीरता से काम कर रही है सर सर लड़का एक दूसरे से घिसने की बात दिख रही है तो रेलवे का उस पर क्या कहना है नहीं वो अभी वही जो जो कर्वेचर है वहाँ पर जो दोनों तरफ से जो लोग थे आ, लोग भी कहते हैं कि हमारे बैग जो है एक दूसरे से घिसकर टकराकर ये हम नीचे गिरे कई लोग नीचे गिरे तो उसके ऊपर एग्जामिन कर रहे हैं और वहाँ पर उनके अधिकारी जो है स्पॉट है एक्सीडेंट स्पॉट है वहाँ पर वो तो लोग वहाँ का जायज़ा ले रहे हैं निश्चित रूप से इसमें पूरी तरह से जायज़ा लेने के बाद ही कुछ बोलना उचित होगा लेकिन इतना मैं कहूँगा कि रेल मंत्रालय और मंत्री जी का इशू आहे सर लाडक्या बहिणीच्या लग्नासाठी एक भाऊ सर लाडक्या बहिणीच्या लग्नासाठी एक भाऊ पैसे जमवण्याकरता निघाला होता आहे त्या लाडक्या लाडक्या बहिणीला मदत लग्नासाठी तो भाऊ निघाला त्याचा अपघाताची तपून झाला हे दुर्दैव आहे खरं म्हणजे दुर्दैवी घटना अतिशय दुःखद घटना आहे परंतु आम्ही त्यांच्या कुटुंबाच्या सोबत आहोत त्यांच्या जे काय तुमचं जे त्यांचं कार्य असेल जे काही कार्य असेल त्याला कुठेही काही कमी पडणार नाही ही काळजी आम्ही घेऊन मंत्री